हेडलाईन्स नंतर बातमी आहे अभिनेता सैफ अली खान संदर्भातली. अभिनेता सैफ अली खानला थोड्याच वेळात लीलावती रुग्णालयातून डिस्चार्ज मिळणार आहे. गेल्या बुधवारी मध्यरात्रीच्या सुमाराला सैफ अली खानवर हल्लेखोरानं 6 वार केले होते. वांद्र्यातील सैफच्या निवासस्थानी ही घटना घडली होती. गुरुवारी सकाळी सैफ अली खानवर शस्त्रक्रिया देखील करण्यात आली आणि त्यानंतर सैफ अली खानला रुग्णालयातच अंडर ऑब्झर्वेशन ठेवण्यात आलं होतं. अखेर आज सैफ अली खान रुग्णालयातून सुखरूपपणे बाहेर येणार आहे. दरम्यान सैफ अली खानला सध्याच्या घरात न ठेवता दुसऱ्या इमारतीत ठेवण्यात येणार आहे. सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आहेत. भाग्यश्री, लीलावती रुग्णालयातून थोड्याच वेळात सैफ अली खानला डिस्चार्ज मिळणार असल्याचं कळतंय. किती वेळा डिस्चार्ज होईल, काय अपडेट्स मिळत आहेत?
दीपाली, अद्याप कोणतेही अपडेट नाही आहेत. मात्र आपण बघितलं तर तयारी जी आहे त्याला घरी घेऊन जाण्यासाठी ती इथे होताना पाहायला मिळते. त्यांचे जे PR team आहे ऑफिशियल, त्यांच्याबरोबर जी काम करते ती सगळी खाली उतरलेली आहे. या व्यतिरिक्त सकाळपासून इथे करीना कपूर ज्या आहेत त्या येऊन गेलेल्या आहेत. सकाळपासून शर्मिला टगोर देखील त्यांच्याबरोबरच बसलेल्या पाहायला मिळत आहेत. त्यामुळे करीना कपूर दुपारनंतर घरी गेल्या, मात्र शर्मिला टगोर मात्र अजूनही हॉस्पिटलमध्येच आहेत, त्यांच्याबरोबर सैफ अली खान यांच्याबरोबर आहेत. इकडनं निघाल्यानंतर ते सद्गुरू शरण हे त्यांचं मूळ घर आहे, जिथे हल्ला झाला होता, जिथे ही घटना घडली होती तिथे ते जाणार नाही आहे. त्याच्या शेजारीच एक फॉर्च्यून हाईट नावाची एक इमारत आहे, त्या इमारतीत त्यांचं जुनं घर आहे. या व्यतिरिक्त त्यांचं कार्यालय देखील त्याच बिल्डिंगमध्ये आहे, तिथे त्यांना घेऊन जाण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. एकंदरीतच डॉक्टरांनी देखील पूर्ण सैफ अली खान यांना बरं होण्यासाठी महिनाभराचा अवधी लागणार आहे, त्यामुळे या दरम्यान त्यांना कुठल्याही पद्धतीचं व्यायाम करता येणार नाहीये, शूटिंग करता येणार नाहीये, तसंच कुठल्याही पद्धतीत त्यांना वजन जे आहे ते उचलता येणार नाहीये, अशा पद्धतीच्या ज्या इन्स्ट्रक्शन्स आहेत त्या डॉक्टरांनी दिलेल्या आहेत. आणि काही क्षणात, अगदीच काही क्षणात सैफ अली खान खाली उतरतील आणि त्यांना घरी डिस्चार्ज जो आहे तो घरी त्यांना सोडण्यात येईल, त्यांना डिस्चार्ज देण्यात येईल. आपण जर आत्ता बघितलं तर सगळी जी तयारी आहे हॉस्पिटल प्रशासनाकडनं देखील झालेली आहे. जे फॉर्मॅलिटी असते, कागदपत्र पत्रांवर ज्या सह्या करायच्या असतात त्या ज्या फॉर्मॅलिटी असतात त्या देखील पूर्ण झालेल्या पाहायला मिळत आहेत. आणि सगळेच जण ते कधी खाली उतरतायत याची आतुरतेने वाट बघतायत. कधी कोणत्याही क्षणी, येत्या कोणत्याही क्षणी ते इथे खाली उतरतील आणि ते मीडियाशी संवाद साधणार नाही आहेत, मात्र ते हाय हॅलो करण्यासाठी एक मिनिटभर थांबणार आहेत अशी माहिती देखील मिळते. त्यामुळे नेमकं ते या ते एक मिनिट जे थांबणार आहेत त्याच्यात ते काही बोलणार का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. जरी आता मागच्या साईडने त्यांना नेण्यात येत आहे. आता सध्या दीपाली सगळं आता इथे या क्षणीची ही दृश्य आहेत, मागच्या बाजूने मागच्या गेटने त्यांना घेऊन जात आहेत.
तर आपण पाहतोय सैफ अली खानला.
सैफ अली खान त्यांना काढण्यात येतात आणि
भाग्यश्री, आपला आवाज. तर सैफ अली खानला थोड्याच वेळात डिस्चार्ज मिळणार आहे. 5 दिवसाच्या उपचारानंतर सैफ अली खानला आता लीलावती रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात येणार आहे. ही दोन दृश्य आपण पाहतोय. एक लीलावती रुग्णालयातील पहिली दृश्य आहेत आणि दुसरी ही त्यांच्या निवासस्थानाबाहेरची दृश्य आहेत. कडेकोटाचा सुरक्षा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पोलीस दिसतात आपण या दृश्यामध्ये. लीलावती रुग्णालयात चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आणि अगदी थोड्याच वेळात सैफ अली खानला डिस्चार्ज मिळेल. गेल्या बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास सैफ अली खानवर हल्लेखोरानं 6 वार केले होते. वांद्र्यातील सैफच्या निवासस्थानी ही घटना घडली होती आणि आता सैफ अली खानला लीलावती रुग्णालयातून डिस्चार्ज मिळालेला आहे. ही दृश्य आपण पाहतोय थेट. सैफ अली खान आता लीलावती रुग्णालयातून बाहेर आलेला आहे, त्याला डिस्चार्ज मिळालेला आहे. सैफ अली खानवर शस्त्रक्रिया करण्यात आली होती आणि त्यानंतर 5 दिवसांच्या उपचारानंतर आता अभिनेता सैफ अली खानला रुग्णालयातून डिस्चार्ज मिळालेला आहे. सैफ अली खानवर रुग्णालयातच उपचार करण्यात आले, अंडर ऑब्झर्वेशन ठेवण्यात आलं होतं आणि आज अखेर रुग्णालयातून सुखरूपपणे तो बाहेर आलेला आहे. दरम्यान सैफ अली खानला सध्याच्या घरात न ठेवता दुसऱ्या इमारतीत ठेवण्यात येणार आहे. खरं तर सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. अधिक माहिती देत आहेत आपल्यासोबत भाग्यश्री प्रधान, आपल्या प्रतिनिधी आहेत. भाग्यश्री, सैफ अली खानला डिस्चार्ज मिळाल्याचं कळतंय, आणखी काय अपडेट्स मिळत आहेत?
आत्ताच नुकताच सैफ अली खानला डिस्चार्ज दिलेला आहे. सुरुवातीला सांगण्यात येत होतं दीपाली की त्याला मीडिया समोर तो वेविंग करणार आहे, मात्र हाय बाय करणार आहे, मात्र असं काहीही झालेलं नाही. त्याला साध्या गाडीत कोणालाही समजू नये, कळू नये या उद्देशाने, त्याला कुठलाही त्रास होऊ नये या उद्देशाने साध्या गाडीत त्याला बसवलं. मागच्या गेटनी, लीलावतीच्या मागच्या गेटनी त्याला बाहेर काढण्यात आलं आणि तो तिथनं थेट पुढे बसलेला होता गाडीमध्ये आणि तिथनं तो थेट गेलेला आहे त्याच्या घरी. तो त्याच्या घरी म्हणजे सद्गुरू चरणमध्ये जाणार नाहीये, तर त्याचं जे जुनं घर आहे, जे फॉर्च्यून हाईट्स मध्ये आहे, तिथेच तो जाणार आहे सुरुवातीला. कारण जो घटना घडलेली असल्या त्याच घरात घटना घडलेली असल्यामुळे पूर्ण जो ते घर जे आहे ते पोलिसांकडनं देखील सील करण्यात आलंय. या व्यतिरिक्त जो ट्रॉमा आहे तो देखील त्याला होऊ नये, गेल्यानंतर घटनेची आठवण त्याला तिकडे गेल्यानंतर होऊ नये या उद्देशाने, या दृष्टीने काळजी घेत त्याला फॉर्च्यून हाईट या त्याच्या नवीन घरात ठेवण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त डॉक्टर्सनी देखील त्याला काळजी घेण्यासाठी सांगितलेलं आहे. तो जरी त्याला आत्ता डिस्चार्ज मिळाला असला तरी त्याला पूर्ण रिकव्हर व्हायला जवळपास महिनाभराचा कालावधी लागणार आहे. पाठीच्या मणक्याजवळ त्याला मोठी गंभीर दुखापत झालेली होती, त्याचं ऑपरेशन देखील करण्यात आलेलं होतं आणि तिथे देखील प्लास्टिक सर्जरी केलेली आहे. तर ती
जी जखम आहे, प्लास्टिक सर्जरी केलेलं जे ठिकाण आहे ते भरून यायला वेळ लागणार आहे. त्यामुळे व्यायाम करू नका, जास्त वजनदार सामान उचलू नका, त्याचबरोबर कुठल्याही पद्धतीत महिनाभर शूटिंगला जाऊ नका असं डॉक्टरांनी त्याला सल्ला दिलेला आहे. या व्यतिरिक्त डॉक्टरांनी हे देखील सांगितलेलं आहे की जखम भरली आहे की नाही हे दाखवण्यासाठी तुम्हाला वारंवार रुग्णालयात यावं लागेल किंवा तुमच्या जवळच्या डॉक्टरांना तरी ते निदान दाखवावं लागेल की जखम किती लवकर भरते हे बघणं देखील महत्त्वाचं आहे. डॉक्टरांनी त्यांना जे औषधं आहेत ती देखील महिनाभराची लिहून दिलेली आहे. या व्यतिरिक्त पूर्णपणे काळजी घेण्याचा जो सल्ला आहे तो देखील डॉक्टरांनी दिलेला आहे. त्यामुळे आता जरी सैफ डिस्चार्ज घेऊन घरी गेलेला असला तरी महिनाभर त्याला कुठल्याही पद्धतीचं शूटिंग जे आहे ते करता येणार नाहीये सध्या. दीपाली,
भाग्यश्री, हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर म्हणजे नेमकी सुरक्षेच्या संदर्भात काय कशी काळजी घेतली जाते त्याची?
मोठ्या प्रमाणात पोलीस लीलावती हॉस्पिटलमध्ये देखील तैनात करण्यात आले होते. त्याच्या घराच्या जवळ देखील जिथे हल्ला झाला त्या घराच्या जवळ सद्गुरू चरण या बिल्डिंगमध्ये देखील पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त फॉर्च्यून मध्ये देखील त्या मोठ्या प्रमाणात पोलिसांचा जो फौजफाटा आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. सगळ्या पद्धतीने पोलीस आणि सिक्युरिटी जी आहे त्याची ती देखील त्यांनी वाढवलेली पाहायला मिळते. ती देखील मोठ्या प्रमाणात त्याची काळजी जी आहे ती त्यांच्याकडनं देखील घेतली जात असल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर सकाळपासून शर्मिला टागोर हॉस्पिटलमध्येच त्याच्या जवळ होत्या आणि आता शर्मिला टागोर जवळ सैफ अली खान घरी गेलेला आहे. मध्ये दुपारी रुग्णालयात करीना कपूर देखील येऊन गेल्या आणि त्यानंतर त्या पुन्हा घरी गेल्या. मात्र आता जेव्हा डिस्चार्ज झाला तेव्हा करीना कपूर कुठेही नव्हत्या. मात्र शर्मिला टागोर मात्र सकाळपासून त्यांच्याबरोबर होत्या आणि त्यांच्याचबरोबर आता सैफ सगळ्या सिक्युरिटीना घेऊन सुरक्षेची काळजी घेऊन घरी परतलेला आहे सुखरूपरित्या. दीपाली,
भाग्यश्री, आता सध्या त्याच्यासोबत कारमध्ये त्याच्या कुटुंबातलं कोणी उपस्थित आहे, कोण आहे त्याच्यासोबत सध्या?
त्याच्या बरोबर चालक होता. या व्यतिरिक्त मी म्हटलं तसं शर्मिला टागोर दिसल्या. या व्यतिरिक्त त्यांचे जे सिक्युरिटी जे लोक होते ते दिसले. बाकी तसं दीपाली कारमध्ये कार बऱ्यापैकी फास्ट होती. कोणत्याही प्रकारे कोणालाही त्रास होऊ नये यासाठी त्याची पुरेपूर काळजी घेतली गेलेली होती. त्यामुळे सैफ अली स्वतः आणि शर्मिला टागोर एवढ्या व्यक्ती कारमध्ये बसलेल्या दिसून आल्या.
भाग्यश्री, सैफ अली खानचा आज जबाब नोंदवण्यात येईल अशी एक शक्यता वर्तवण्यात येत होती, त्या संदर्भात काही अपडेट्स कळतात आपल्याला?
अजूनही कोणतीही त्या संदर्भातली अपडेट जी आहे दीपाली ती हाती आलेली नाही. असं असलं तरी ज्या वेळेला सैफ अली खानला डिस्चार्ज मिळेल त्यानंतर त्याचा जो जबाब आहे तो अर्धवट नोंद झालेला होता, तो पूर्ण नोंद करण्याची जी जबाबदारी आहे ती पोलिसांची आहे. त्यामुळे आज संध्याकाळी जर त्यांनी त्याची परमिशन दिली तर आज संध्याकाळी हा जबाबची नोंद जी आहे ती पूर्ण होईल. या व्यतिरिक्त जो आरोपी आहे तो देखील वेगवेगळ्या पद्धतीने आता बोलायला लागलेला आहे. त्यामुळे त्यांनी देखील सांगितलं की मी बांगलादेशवरनं आलेलो होतो, डावकी नदी जी आहे ती मी क्रॉस करून आलो, पैसे कमवायच्या उद्देशाने मी इथे आलेलो होतो, अशी कबुली देखील त्या आरोपीने दिलेली आहे. आता महत्वाचा जो भाग आहे की केअरटेकरने त्याला बघितलेलं होतं, या व्यतिरिक्त सैफ अली स्वतः त्यांनी त्याला बघितलेलं होतं. त्यामुळे ते दोघंही त्यांच्या दोघांसमोर त्या आरोपीची ओळख परेड देखील परत एकदा केली जाईल. ही सगळी जी प्रोसेस आहे पुढची ती आता सगळी सुरू राहील आणि या केसमध्ये त्यामुळे नेमकं आता पुढे काय काय घडतंय हे बघणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच भाग्यश्री, आज सकाळी त्या घटनेचं रिक्रिएशन सुद्धा करण्यात आलेलं होतं. नेमकं या संदर्भातल्या आणखी आरोपींसंदर्भात काही महत्त्वाची अपडेट्स किंवा माहिती काही कळते आपल्याला?
अद्यापपर्यंत काही माहिती जी आहे ती समजलेली नाही. मात्र दीपाली, एक गोष्ट नक्की आहे की तो बांगलादेशवरनं आल्यानंतर त्यांनी खोटा जो आधार कार्ड बनवून घेतलं होतं, त्यानंतर तो मुंबईत आला. मुंबईत तो वारंवार वरळीला तो एका पबमध्ये काम देखील करत होता. त्या व्यतिरिक्त तो रिक्षेने फिरायचा. रिक्षेने फिरत असताना एका रिक्षावाल्याने त्याला बांद्रा परिसरात सगळे मोठे मोठे सेलिब्रिटी राहतात, श्रीमंत लोक राहतात अशा पद्धतीची माहिती दिली होती आणि या माहितीच्या अनुसरून त्यांनी जे रेकी केल्या घराच्या, अनेक सेलिब्रिटींच्या घराच्या त्यांनी रेकी केल्या होत्या, त्यात त्याला सैफ अली खानचं घरात घुसणं सोयीचं वाटलं आणि तो सैफ अली खानच्या घरात घुसला असं तो सांगतोय. त्यामुळे जो रिक्षावाला आहे तो रिक्षावाला नेमका कोण आहे, या रिक्षावाल्याने त्याला मदत केली का, असे विविध ज्या बाबी आहेत त्या विविध माध्यमातून पोलीस शोधून काढतायत. पोलिसांचा पूर्ण जो तपास आहे तो त्यामागे सुरू असल्याचं पाहायला मिळतंय दीपाली.
नक्कीच भाग्यश्री, आपण पाहतोय की इथे मीडियाला सुद्धा इथे आतमध्ये अलाव केलं जात नाहीये, परवानगी दिली जात नाहीये. नेमकं काय अपडेट्स आणखी मिळतात, काय दृश्य आहेत सध्याची तिथली?
आता सध्या तरी लीलावती रुग्णालयातनं सैफ अलीचा डिस्चार्ज झालेला पाहायला मिळतोय दीपाली. सध्या सैफ अली लीलावती रुग्णालयातून निघालेला आहे आणि थेट तो त्यांच्या घरी जो फॉर्च्यून आहे, फॉर्च्यून हाईट्स ही जी बिल्डिंग आहे जिथे त्यांचं जुनं घर होतं तिथे ते पोहोचलेले आहेत. त्याच बिल्डिंगमध्ये त्यांचं कार्यालय आहे, सध्या ते तिथे पोहोचलेले आहेत अशी माहिती मिळते. या व्यतिरिक्त यावेळेला आपण बघितलं तर करीनाने देखील सांगितलेलं होतं मीडियाला सोशल माध्यमातून की आम्हाला थोडी स्पेस द्या, आम्हाला थोडा वेळ द्या, या सगळ्यातनं सावरायला आम्हाला वेळ लागणार आहे, या सगळ्याचा ट्रॉमा मोठ्या प्रमाणात आम्हाला बसलेला आहे, त्यामुळे आमचा जो वेळ आहे तो आम्हाला द्या, आम्ही तुमच्याशी बोलू, अशा पद्धतीने करीनाने ट्विट केलेलं होतं. त्यामुळे आता सैफ अली मीडियाशी कधी बोलणार, माध्यमांना कधी भेटणार आणि माध्यमांना कशा पद्धतीने सामोरं जाणार, उत्तरं देताना काय सांगणार, हे सगळंच आता खूप महत्वाचं ठरणार आहे दीपाली.
नक्कीच आपण भाग्यश्री आणखी अपडेट्स तुमच्याकडनं वेळोवेळी या संदर्भात घेत राहूयात. तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर सैफ अली खानला लीलावती रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलेला आहे.
5 दिवसाच्या उपचारानंतर लीलावती रुग्णालयातून सैफ अली खानला आता डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. तर सैफ अली खानला रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. ही पहिली दृश्य आपण थेट पाहतोय. डिस्चार्ज मिळाल्यानंतरची ही दृश्य आहेत. सैफ अली खानला 5 दिवसांच्या लीलावती रुग्णालयातील उपचारानंतर आता डिस्चार्ज मिळालेला आहे आणि तो आपल्या निवासस्थानी आता रवाना झालेला आहे. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त त्याच्या निवासस्थानी तैनात करण्यात आलेला आहे. लीलावती रुग्णालयाबाहेरही मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता. सगळ्या सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर ही सगळी तयारी आता पोलीस प्रशासनाकडून करण्यात येते आहे आणि त्याच्या भोवतालची आपण ही गर्दी देखील पाहू शकतो. अगदी त्याच्या फॅन्सला देखील त्याची चिंता वाटत होती. फॅन्सची देखील इथे मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. सैफ अली खानला आता रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला आहे आणि तो आपल्या निवासस्थानी आता दाखल झाल्याचं ही दृश्य आपण पाहू शकतो. आणि यावेळी अत्यंत मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. ही दृश्य आपण थेट पाहतोय आपल्या NDTV मराठीवर. त्यानंतर ही दृश्य आहेत लीलावती रुग्णालयाबाहेरची. त्याच्यासोबतचे कुटुंबीय शर्मिला टागोर देखील त्यावेळी तिथे उपस्थित होत्या अशी माहिती कळते. सैफ अली खानची पत्नी अभिनेत्री करीना कपूर ही यावेळी उपस्थित नसल्याचं कळत आहे. शर्मिला टागोर त्यांच्या आई, सैफ अली खानच्या आई या देखील यावेळी डिस्चार्जच्या वेळी उपस्थित होत्या. आणि आता अभिनेता सैफ अली खानला डिस्चार्ज मिळालेला आहे. 5 दिवसाच्या उपचारानंतर लीलावती रुग्णालयातून सैफ अली खानला डिस्चार्ज मिळालेला आहे. 4 दिवसाच्या धावपळीनंतर अखेर लीलावती रुग्णालयातून बाहेर पडतानाची आपण ही थेट दृश्य पाहतोय. कारमधून सैफ अली खान हा आपल्या निवासस्थानी रवाना होतोय. मोठा पोलीस बंदोबस्त देखील त्याच्यासोबत आहे. सगळ्या सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर ही काळजी घेण्यात येते आहे. त्याच्या निवासस्थानी देखील मोठा पोलीस बंदोबस्त आहे. लीलावती रुग्णालयाच्या बाहेर देखील चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. खरं तर सैफ अली खानच्या फॅन्सला देखील त्याची चिंता वाटत होती. ते देखील पाहण्यासाठी सैफ अली खानच्या एका स्टेटमेंटसाठी, त्याच्या प्रतिक्रियेसाठी उत्सुक होते. मात्र सैफ अली खानने अद्याप कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. सैफ अली खानला रिकव्हर होण्यासाठी 1 महिन्याचा अवधी लागेल असं डॉक्टरांच्या कडून सांगण्यात आलेलं आहे. आणि आता अभिनेता सैफ अली खानला डिस्चार्ज मिळालेला आहे. तर 4 दिवसांच्या धावपळीनंतर अखेर सैफवर चाकू हल्ला करणारा आरोपी गजाआड झालाय. मध्यरात्री 2 वाजता हल्लेखोर पोलिसांच्या जाळ्यात अडकला. पोलिसांनी त्याला ठाण्यातून अटक केली आहे. सैफवर चाकू हल्ला केल्यानंतर आरोपी 4 दिवस आपली ठिकाणं बदलत होता आणि त्यामुळे आरोपीचा माग काढताना पोलिसांची दमछाक झाली आहे. आणि अखेर काल रात्री पोलिसांनी खऱ्या हल्लेखोराला पकडण्यात यश आलेलं आहे.
4 दिवसांच्या धावपळीनंतर अखेर सैफवर चाकू हल्ला करणारा आरोपी गजाआड झालाय. मध्यरात्री 2 वाजता हल्लेखोर पोलिसांच्या जाळ्यात अडकला. पोलिसांनी त्याला ठाण्यातून अटक केली आहे. सैफवर चाकू हल्ला केल्यानंतर आरोपी 4 दिवस आपली ठिकाणं बदलत होता. त्यामुळे आरोपीचा माग काढताना पोलिसांची चांगलीच दमछाक झाली. अखेर काल रात्री पोलिसांना खऱ्या हल्लेखोराला पकडण्यात यश आलंय. ठाण्यातील एका जंगलात लपून बसलेल्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं. आरोपीचं नाव मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद असं आहे. त्याचं वय 30 वर्ष असून आरोपी बांगलादेशचा नागरिक असल्याचा संशय आहे. तो ठाण्यातील एका बारमध्ये काम करत होता. सैफ अली खानवर हल्ला केल्यानंतर तो घाबरला. पोलिसांपासून वाचण्यासाठी तो ठाण्यातील लेबर कॅम्पमध्ये लपून बसला. तिथूनच तो बांगलादेशला पळून जाण्याची तयारी करत होता, पण पोलिसांनी त्याला सापळा रचून अटक केली.
आरोपी का नाम मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद है. मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद, एज 30 इयर्स. ये एक्यूज्ड पिछले 5-6 महीने पहले मुंबई आया है, ऐसा पता चला है. कुछ दिन ये मुंबई में रहा, बाद में मुंबई के विसिनिटी के कुछ टाउन्स में रहा और 15 दिन पहले फिर मुंबई आया है, ऐसा इन्वेस्टिगेशन में पता चला है.
क्या काम करता था सर ये?
ये हाउसकीपिंग एजेंसी में काम करता था.
किसी बार में काम किया, किसी कॉन्ट्रैक्टर?
हाउसकीपिंग एजेंसी में काम करता था.
पोलिसांनी आरोपीला अटक केल्यानंतर त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. मुंबई पोलीस आणि क्राईम ब्रांचच्या टीमकडून आरोपीची कसून चौकशी करण्यात आली.
पोलीस चौकशीच्या दरम्यान आरोपींनी स्वतःची अनेक नावं सांगितली. सुरुवातीला त्याने त्याचं नाव बिजॉय दास असल्याचंही सांगितलं, तर मोहम्मद एलियास बीजे असंही नाव त्यांनी पोलिसांना सांगितलं. आरोपी वारंवार पोलिसांसमोर आपलं नाव बदलत होता. शिवाय आरोपीकडे कुठल्याही प्रकारची कागदपत्र नसल्यामुळे पोलिसांसमोर देखील अडचण होती. अखेर पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर आरोपीचं खरं नाव मोहम्मद शहजाद असल्याचं कळलं.
पोलिसांकडे आरोपीचं सैफच्या इमारतीत वावरत असल्याचं सीसीटीव्ही फुटेज होतं. याच सीसीटीव्ही फुटेजचा पाठलाग करत पोलीस आरोपीचं लोकेशन शोधत होते. सोबतच घटनेच्या 10 ते 15 दिवस आधीचंही सीसीटीव्ही फुटेज पोलिसांकडून तपासण्यात आलं. यावेळी पोलिसांना एका दुचाकीवरून हल्लेखोर उतरताना दिसला. दुचाकीच्या क्रमांकाचा तपशील काढून पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला.
आरोपी मोहम्मद शहजादने सैफवर हल्ला केला त्यावेळी त्याला तो कोण आहे हे माहीत नव्हतं. मात्र ज्यावेळी आपण सैफवर हल्ला केला हे त्याला माहीत पडलं त्यावेळी तो अधिकच घाबरला. वांद्रे, दादर अशी वेगवेगळी ठिकाणं बदलत तो ठाण्यात आला. पूर्वी ज्या हॉटेलमध्ये काम करायचा त्याच हॉटेलमध्ये त्यांनी जेवण केलं आणि गुगल पेने पैसे दिले. गुगल पेच्या याच ट्रान्झॅक्शनमुळे पोलिसांना आरोपीचं लोकेशन अचूक कळलं.
आरोपीचा फोटो प्रसारमाध्यमांवर झळकत होताच. ठाण्यातील हॉटेलमध्ये असताना तिथल्या मुकादमानं त्याला हटकलं. पोलिसांना शरण जाण्याचाही सल्ला दिला. पण हल्लेखोरानं मुकादमाचं ऐकलं नाही. उलट तो बांगलादेशात पळून जाण्याची तयारी करू लागला. त्यासाठी त्यानं अनेकांना संपर्कही साधला. पण पोलिसांनी आरोपी पसार होण्यापूर्वीच त्याच्या मुसक्या आवळल्या. आता आरोपीला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यामुळे पोलीस चौकशीतून सैफ अली खानवरील हल्ल्याचे अनेक पैलू आता उलगडणार आहेत. Devendra Kolatkar, NDTV Marathi, Mumbai.